नमस्कार, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एका चिमणीची गोष्ट. तर तुम्ही नक्की ही गोष्ट ऐका, तुम्हाला या गोष्टीमधून भरपूर काही शिकायला भेटेल. तर एक चिमणी होती आणि त्या चिमणीनं ठरवलं की आकाशामध्ये उडायचं, एवढं उंच उडायचं की आजपर्यंत कुठली चिमणी उडाली नसेल किंवा इथून पुढे सुद्धा उडणार नाही, असं त्या चिमणीनं ठरवलं. मग चिमणीने उडायला सुरुवात केली. चिमणी 5 किलोमीटर उडाली, 10 किलोमीटर, 15, 20 किलोमीटर, आणि जशी चिमणी एवढ्या उंच गेली तसं चिमणीचे पंख थरथर कापू लागले. हवेमध्ये ती चिमणी हलू लागली. त्या चिमणीला असं वाटू लागलं की आपण आता कोसळतो की काय, परंतु चिमणीनं ठरवलं की आपल्याला आकाशामध्ये उडायचं आहे. मग चिमणी तशीच वरती जाऊ लागली, खूप उंच गेली आणि चिमणी जशी आकाशापर्यंत पोहोचली तसं चिमणीच्या अंगावरती बर्फाचा गोळा कोसळला आणि चिमणी जमिनीवरती पडली. आणि ज्यावेळेस चिमणी जमिनीवरती पडली त्या चिमणीचा जीव तर वाचला, परंतु त्या चिमणीला त्या थंडीने आणि पडल्यामुळे तिच्या ताकद राहिली नव्हती. त्या चिमणीला असं वाटू लागलं की आता आपण मरणार, आपण मरणाच्या दारामध्ये पोहोचलेलो आहोत असं तिला वाटू लागलं. त्या चिमणीला तिचा भूतकाळ आठवू लागला, तिच्या जीवनामध्ये घडलेल्या घटना आठवू लागल्या आणि हे सर्व तिच्या डोक्यामध्ये विचार चालू असताना एक सकाळी एक गुराखी आपले जनावरे शेतामध्ये घेऊन जात असताना जिथे चिमणी पडली होती तिथे एका गायीने त्या चिमणीच्या अंगावरती शेण टाकलं आणि जसं त्या चिमणीच्या अंगावरती शेण पडलं तसं त्या शेणाच्या वाफेने त्या चिमणीमध्ये एक ताकद आली. त्या उष्णतेमुळे त्या चिमणीमध्ये एक ऊर्जा झाली, त्या पंखामध्ये जीव आला आणि त्या चिमणीला असं वाटू लागलं की त्या आपले जीव वाचलाय, आपले प्राण वाचलेले आहेत असं त्या चिमणीला वाटलं. आणि मग त्या चिमणीने त्या शेणामधून हळूच आपली चोंच त्या शेणाच्या बाहेर काढली. आजूबाजूला बघितलं, कुणीच नाहीये. त्या चिमणीमध्ये आनंद निर्माण झाला आणि चिमणी हळूहळू ते पंखसुद्धा हलवायला सुरुवात केली. आणि मग त्या चिमणीने आपले पंख साफ केले आणि तेवढ्यामध्ये एक मांजर तिथे आली आणि त्या मांजरीने त्या चिमणीला पाहिल्यानंतर त्या मांजरीने त्या चिमणीला आपल्या मुखामध्ये पकडलं आणि त्या चिमणीला अशा ठिकाणी घेऊन गेली जिथे पाणी होतं. त्या चिमणीला त्या मांजरीने स्वच्छ धुतलं. आता विचार करा, मांजरीने चिमणीला धुतलं, परंतु ती मांजर काय करणार? मांजरीनं त्या चिमणीला खाऊन टाकलं.
मित्रांनो, या गोष्टीचं तात्पर्य एवढंच आहे, या गोष्टीचं मर्म एवढंच आहे की तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये तुमच्यावरती शेण टाकणारे म्हणजे तुम्हाला बोलणारे, तुमच्यावरती चिडणारे, तुमच्यावरती रागवणारे अनेक लोक असतील, परंतु त्यांचा हेतू प्रत्येक वेळी वाईटच असेल असं नाही. ते तुमच्या चांगल्यासाठी सांगत असतील, तुमच्या भल्यासाठी सांगत असतील, परंतु काही असेही लोक असतील तुम्हाला गोड बोलतील, त्या मांजरीसारखं तुम्हाला स्वच्छ करण्यासाठी घेऊन जातील, मोठ्या मोठ्या गोष्टी सांगतील, आम्ही तुम्हाला खूप छान समजावून सांगतोय असं दाखवतील, परंतु एक दिवस तेच तुम्हाला खाऊन टाकतील. आणि ह्या दोन गोष्टी तर तुम्ही शिकलात, परंतु एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही ठरवता, जसं त्या चिमणीने ठरवलं की मला आकाशामध्ये उंच उडायचं आहे, परंतु मित्रांनो आकाशामध्ये उंच उडायच्या अगोदर तुमच्या पंखामध्ये तेवढी ताकद निर्माण करा की तुम्ही तो आकाश उडू शकाल. आकाश उडणं महत्त्वाचं नाही आहे, तर त्या आकाशामध्ये उडाल्यानंतर तर टिकणं महत्त्वाचं आहे. म्हणून तुमच्या पंखामध्ये आधी ताकद निर्माण करा, तुमच्या पंखामध्ये एवढी ताकद आणा की तुम्ही आकाश उडू शकता आणि त्या आकाशामध्ये टिकू सुद्धा शकता. तर या गोष्टीमध्ये तुम्ही अशा तीन गोष्टी शिकलात, तर या गोष्टी जर तुम्ही आयुष्यामध्ये जीवनात आत्मसात केल्या तर नक्कीच तुम्ही जीवन यशस्वी केल्याशिवाय राहणार नाही, मला एवढी खात्री आहे. तर तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हे चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि हे आपलं नवीन चॅनल आहे, असेच व्हिडिओ तुम्हाला पुढेसुद्धा ऐकायला भेटतील, बघायला भेटतील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.